नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाहीला आकार एकदम सोप्या पद्धतीने कसा द्यायचा हे पाहणार आहे. तर पहा, अजूनही आपल्या काही मैत्रिणींना बाहीचे आकार जे आहेत ते व्यवस्थित जमत नाहीत, तर त्यासाठी आकार कसे द्यायचे हे पाहायचं आहे. तर यामध्ये मी बऱ्याच टिप्स सांगत असते, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला मी यामध्ये काही ज्या टिप्स सांगेल त्या नक्कीच उपयोगी पडतील. तर पहा, या इथे मी हा डबल पेपर घेतलेला आहे. तर पहा, या इथे या पद्धतीने, आणि ही जी बंद बाजू आहे इथे आपल्याला बाहीची उंची घ्यायची असते. तर ब्लाऊज असा अगदी व्यवस्थित करायचा आहे. पहा, या इथे असा मी व्यवस्थित केला आणि इथून आपण ही जी शिलाई आहे इथली अशी एकमेकावर पहा अशी ठेवायची आणि बाही पूर्ण अशी पसरवून घ्यायची आणि मगच आपल्याला बाही जी आहे ती मोजायची आहे. तर इथे बाहीची उंची पहा किती आहे, सव्वा दहा इंच या इथे बाहीची उंची येत आहे. तर आपण या इथे सव्वा दहा इंचच बाहीची उंची टाकणार आहे. तर बाहीची उंची प्लस एक इंच आपल्याला घ्यायचे. तर मी इथे पहिल्यांदा पहा बाहीची उंची प्लस एक इंच करूनच मी या इथे पूर्ण पेपर कटिंग करून घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा पहा, असं तुमची जी काही बाहीची उंची असेल त्यामध्ये एक इंच मिक्स करून तुम्ही पेपर कटिंग करून घ्या, जेणेकरून तुम्हाला बाही कटिंग करायला सोपं जाईल. आता ही किती इंचाची बाही आहे, सव्वा दहा इंच लांब बाही आहे. तर यामध्ये कॅप हाईट किती घ्यायची, अगदी जरी तुमची साईज मोठी असली तरी तुम्ही साडेतीन इंच या लांब बाहीसाठी कॅप हाईट घ्यायची आहे. तर मी छातीनुसार वगैरे असं काही कॅप हाईट वगैरे घेत नाही, जशी बाहीची उंची असते त्यानुसार मी बाहीची कॅप हाईट घेत असते. आता पहा, दहा इंच आहे म्हणून मी साडेतीन इंच म्हणजे सहाच्या पुढे, सहा इंचाची जी बाही असते त्याच्या पुढे मी शक्यतो साडेतीन इंचच कॅप हाईट घेते, कोणतीही साईज असो. आणि छोटी बाही म्हणजे पाच इंचाची बाही, चार इंचाची बाही यामध्ये तीन इंच, आणि तीन इंचाची बाही जेव्हा कटिंग करतो तेव्हा आपण खालूनच म्हणजे इथूनच असं दीड इंचाचं मार्जिन टाकतो आणि जे काही वरती शिल्लक राहील ते कॅप हाईट म्हणून वापरतो. तर हे सर्वात पहिल्यांदा तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे कॅप हाईटचं तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही किती घ्यायची काय घ्यायची. सहा इंचाच्या पुढे जी बाही असेल त्याला तुम्ही साडेतीन इंच कॅप हाईट घ्या. पाच इंच चार इंचाची बाही असते तेव्हा तुम्ही तीन इंच कॅप हाईट घ्या. आणि पाच इंचाच्या बाहीमध्ये जेव्हा अडतीच्या पुढे जाल तेव्हा सुद्धा तुम्हाला साडेतीन इंच कॅप हाईट घ्यायची आहे. बत्तीस चौतीसमध्ये तुम्ही तीन इंच कॅप हाईट घ्यायची आहे. हे तुम्ही लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला परत परत प्रश्न पडणार नाही की कॅप हाईट किती घ्यायची. तीन इंचाच्या बाहीमध्ये तुम्ही या इथे दीड ते पावणे दोन इंच एवढं अंतर घ्यायचं आणि जे काही वरती शिल्लक राहील ते कॅप हाईट म्हणून वापरायचं. एकदम परफेक्ट बाही बसते.
इथे साडेतीन इंच आपण कॅप हाईट घ्यायची. तुम्ही या पद्धतीने पहा बाहीला आकार द्या, तुमची बाही जी आहे अजिबात चुकणार नाही. म्हणजे बाहीचे आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट येतात. आता मी खूप ब्लाऊज शिवते तर यामध्ये मी याच प्रकारे बाहीचं कटिंग करते, मला तरी कुठेही काहीही प्रॉब्लेम येत नाही. आता एवढं झाल्यानंतर आता आपल्याला माप कोणतं घ्यायचं आहे पहा. आता हा ब्लाऊज असा व्यवस्थित करायचा, जसा आपला ब्लाऊज असतो त्याप्रमाणे असा व्यवस्थित करून पहा आपण मुंडा मोजून घेऊया. इथली जी फिटिंगची लाईन आहे, इथली शिलाई जी असते ती एकावरती एक येईल या पद्धतीने ब्लाऊज ठेवायचा. आणि हा मुंडा पहा, तुम्ही तिरका सुद्धा मोजला तरी चालेल असं ओढून, पण शक्यतो पहा या पद्धतीने मोजा. सव्वा नऊ इंच इथे हा मुंडा आलेला आहे. तर ही साईज आहे आपली ब्लाऊजची चाळीस इंचाची आहे, तर त्यामध्ये सव्वा नऊ इंच मुंडा घेर आलेला आहे. तर असा तो मुंडा घेर जो आहे सव्वा नऊ इंच असा तिरका टेप ठेवायचा आणि इथे पहा मी असं मार्किंग केलं. मार्किंग केल्यानंतर याच्या पुढे अजून आपण शिलाई मार्जिन यामध्ये मोजलेलं नाही. पहा शिलाई मार्जिन आपल्याला नंतर मिक्स करायचं आहे. तर किती इंच तुम्ही शिलाई मार्जिन घेता त्यावरती ते डिपेंड आहे. दोन इंच जर शिलाई मार्जिन घेत असाल तर तुम्ही तिथे दोन इंच मिक्स करा, जर एक दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स करत असाल तर तुम्ही तिथे दीड इंच मिक्स करा. बाहीला आकार देण्यासाठी सर्वात पहिल्यांदा इथे एक इंच घ्यायचं आणि हा जो मुंड्याचा पॉईंट दिलाय तिथून आपल्याला अशी एक तिरकी लाईन ओढून घ्यायची. ओढल्यानंतर या सव्वा नऊचा मध्य करायचा, असा टेप दुमडायचा आणि मध्य करायचा. हे झाले दोन भाग. परत याचे दोन दोन भाग करायचे, म्हणजे टोटल आपल्याला या लाईनीचे चार भाग करायचे. पहा इथे या पद्धतीने तुम्ही हे पॉईंट काढा आणि बाहीला आकार द्या, अगदी परफेक्ट आकार येतो, तुम्हाला कुठेही काय प्रॉब्लेम येणार नाही बाहीच्या आकारामध्ये. पहा इथे मी अर्धा इंच वरती घेतलं पहिला पॉईंट, हा दुसरा पॉईंट सुद्धा अर्धा इंच वरती घेतला. आणि हे पॉईंट घेतल्यामुळं काय होतं पहा, इथे जो तुम्हाला घोळ येतो किंवा गुड्या पडतात ते पहा इथे फिटिंगच्या इथे पडतात तुमच्या बाहीमध्ये, तर ते पडत नाहीत. आणि इथून अर्धा इंच खाली, हा तिसरा पॉईंट जो आहे तो मी अर्धा इंच खाली घेतलेला आहे. आता आकार कसा द्यायचा हे पहा. तर सर्वात पहिल्यांदा आतला जो पानाचा आकार असतो म्हणजे पुढील मुंड्याचा आकार जो असतो तो देऊन घेऊया. हे एक इंच आपण जे घेतलेलं आहे ते पहा, मी इथे पॉईंट अगदी डार्कमध्ये दिलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल पहा. तर पहिल्या पॉईंटवर नेला आणि इथून मी मध्यावरती असा नेलेला आहे.
आणि परत असा खाली नेला या पद्धतीने. आपोआपच हा पानाचा जो आकार आहे तो तयार होतो. आपल्या ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना अजूनही पानाचा आकार कट करायला जमत नाही, तर त्यांच्यासाठी पहा ही खास ट्रिक आहे जेणेकरून तुमची बाही एकदम परफेक्ट बनेल. आता इथे थोडंसं पाव इंच वरती जायचं आणि पहा असा आकार द्यायचा. या दोन नंबरच्या पॉईंटवरती न्यायचं आणि हा तीन नंबरचा पॉईंट आहे तो इथे खाली आणून असं जोडायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा बाही कटिंग करा. डायरेक्ट पहा असा बाहेरून आकार देऊ नका. जर तुम्ही असा डायरेक्ट बाहेरून आकार दिला तर इथे जो काही कपडा तुमचा एवढा शिल्लक राहील त्याचा घोळ येतो. तर त्यासाठी पहा या पद्धतीने तुम्ही एकदा आकार देऊन पहा. दीड इंच मी इथे शिलाई मार्जिन घेतलं. मी ब्लाऊजमध्ये नेहमी दीड इंच शिलाई मार्जिन वापरते, तर इथे सुद्धा बाहीमध्ये मी दीड इंच वापरलं. दोन इंच तुमचं ब्लाऊजमध्ये शिलाई मार्जिन असेल तर इथे दोन इंच शिलाई मार्जिन वापरा, नाहीतर बाही कमी पडेल. परत बाही कमी पडते म्हणून तुमची परत कमेंट येते. दंडघेर आहे सहा आणि याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन आणि हे पॉईंट जे आहेत ते जोडून घ्यायचे. आता इथे माझ्याकडे कर्वची स्केल नाही, जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही थोडासा कर्व असा कट करून घ्या या पद्धतीने. म्हणजे काय होतं, एकदम परफेक्ट दंडाबरोबर बरोबर हाताबरोबर आपली ही जी बाही आहे ती परफेक्ट बसते, कुठेही तुम्हाला चुनी वगैरे येणार नाही. एकदम फिटिंग तुम्हाला जसं हवं आहे तसं असं थोडंसं कर्व करून इथे पहा आतमध्ये यायचं नाही, इथे असं थोडं आणि असं डायरेक्ट जिथे मुंडा घेरा आहे आपला हा पॉईंट तिथेच तुम्ही फिटिंग करायचं आहे आणि अर्धा इंच असं डाऊन करायचं. हे डाऊन करायला विसरायचं नाही आणि पहा परफेक्ट फिटिंग बाहीला येतं. आता हे आपण कटिंग करून घेऊया. तर अशा तुम्ही ह्या बारीक बारीक सारी गोष्टी आहेत त्या तुम्ही फॉलो करा आणि एकदम परफेक्ट असं बाही कटिंग करायला शिका. आता हा जो पानाचा आकार आहे तो आपण कट करून काढूया. पहा या पद्धतीने मी हा जो पानाचा आकार आहे तो कट करून काढला आणि इथे ही जी बाही आहे आपली ती तयार झाली.
पहा इथे आता इथे कट द्यायचा, म्हणजे हे शिलाई मार म्हणजे हे शिलाई मार्जिन असतं, ते शिलाई मार्जिनशी आपलं मॅच झालं पाहिजे आणि हा सेंटर जो आहे तो सेंटरशी मॅच झाला पाहिजे. यासाठी आपल्याला इथे कट देऊन घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही ब्लाऊजवरती बाही कटिंग करता तेव्हा तुमचा भाग जर एक होत असेल, म्हणजे एकाच साईडची बाही होत असेल, तर पहा पुढचा भाग समजण्यासाठी इथे एक नॉच देऊन घ्यायचा असा, जेणेकरून तुम्हाला पटकन लक्षात येईल की हा भाग जो आहे तो आपल्याला पुढच्या बाजूला जोडायचा आहे. यामुळे तुमची बाही एका साईडची सुद्धा होणार नाही. तर पहा अगदी मी सविस्तरपणे आणि सावकाश असं तुम्हाला हे बाही कटिंग दाखवलेलं आहे. आणि बाहीमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.